आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. पश्चिम महाराष्ट्रातील प्रसिद्ध असणारे म्हसवड सिद्ध, सातारा जिल्हा, माण तालुका, माण तालुक्यातील नगरपंचायत म्हसवड आणि म्हसवड शहरामध्ये आराध्य दैवत म्हणून म्हसवड सिद्ध म्हणून प्रसिद्ध असणारे सिद्धनाथ आणि या नाथबाबांची सालाबादाप्रमाणे 2/12/2024 रोजी लाखो भाविकांच्या उपस्थितीत म्हसवड सिद्धची रथयात्रा संपन्न झाली. STAR ONE NEWS vartman प्रतिनिधी अनिल लोखंडे.
सर्व मंत्री या त्यांची सोबत आहेत. बाळाबाई हरी खोत, बाळाबाई हरिदा हरी खोत यांनी पोलीस मदत केंद्राचा संपर्क साधायचा आहे. आपली नातेवाईक आपली वाट पाहत आहे. रानू मारुती सरगर, रानू मारुती सरगर आपले नातेवाईक पोलीस मदत केंद्राचे आपली वाट पाहत आहे. आपण पोलीस मदत केंद्रासमोरील गर्दी, पोलीस मदत केंद्रासमोरील उभा राहिलेलं भाविक भक्त गर्दी कमी करतील.